नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY GUIDE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी sanket Gajare आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला असा असणार आहे की Spot round. Spot round आता जवळ येत आहे, कारण की का आता तिसरा राऊंड आपल्या तोंडावर आलेला आहे. तीन ते चार दिवसामध्ये थर्ड राऊंड डिक्लेअर होणार आहे. त्यानंतरची जी काय प्रोसेस आहे ती तिसरा राऊंड तुमचा संपल्यानंतर तुमचे कॅप राऊंड हे संपत असतात. त्यानंतर तुम्हाला Spot round असतो. तर Spot round बद्दल संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलवरती तुम्हाला ए टू झेड आणि अगदी फ्री ऑफ कॉस्ट भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत काय करा, शेअर करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की Spot round म्हणजे काय असतो, तर तुमच्या एखाद्या कॉलेजला जर जागा शिल्लक असेल, बऱ्याच कॉलेजची एकशे वीसची इंटेक कॅपॅसिटी असते, तर त्या विद्यार्थ्यांसाठी त्या कॉलेजसाठी जे काही जागा व्हॅकन्स राहिलेल्या आहेत त्या व्हॅकन्सवर घेतले जाणारे ऍडमिशन म्हणजे काय असतो, तुमचा Spot round असतो. तर तो कुठे असतो, त्याच्या स्पॉट सेंटरला तुम्हाला जावं लागतं. तर स्पॉट सेंटर कुठले, कोणत्या टाइममध्ये जायला लागतं, आम्हाला एवढे पर्सेंटाईल आहे, मग आम्ही कोणत्या तारखेला सेंटरला गेलं पाहिजे, हे आपण डिस्कशन करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जो काही Spot round आहे तर तो दोन तारखेपासून सुरुवात होणार आहे. तुम्हाला दोन नऊ दोन हजार चोवीस ला सुरुवात होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी पर्सेंटाईल पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी दोन तारखेला तुमच्या तुम्हाला जे कॉलेज पाहिजे आहे त्या स्पॉट सेंटरला तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर तीन तारखेला ज्या विद्यार्थ्यांना पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी तीन तारखेला उपस्थित राहायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पन्नास पर्सेंटाईल पेक्षा जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी चार तारखेला स्पॉट सेंटरला उपस्थित राहायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना पस्तीस पर्सेंटाईल पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी पाच तारखेला उपस्थित राहायचं आहे. आणि जे विद्यार्थी इलिजिबल आहेत म्हणजे पस्तीस किंवा पस्तीस पेक्षा खाली पर्सेंटाईल जर असतील तर त्यांना सहा आणि सात तारखेला तुम्हाला स्पॉट सेंटरला उपस्थित राहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं आपलं टाइम टेबल स्पॉटचं. परंतु आता आपल्याला स्पॉट सेंटर कुठले आहे हे जाणून घ्यायचं आहे. तर जे कॉलेज राहुरी विद्यापीठाअंतर्गत आहेत, ज्यांची युनिव्हर्सिटी राहुरी आहे, राहुरीमधील जे काही कॉलेज आहेत तर त्या संपूर्ण कॉलेजसाठी तुम्हाला राहुरी विद्यापीठामध्ये अण्णासाहेब शिंदे या कॉलेजवर तुम्हाला स्पॉट सेंटरसाठी जायचं आहे. तर इथून पाठीमागे प्रत्येक गव्हर्नमेंटला स्पॉट सेंटर होते, परंतु आता ते कॅन्सल केलेले आहेत. आता फक्त चार युनिव्हर्सिटीला स्पॉट सेंटर ठेवलेले आहेत. तर जे विद्यार्थी अकोला युनिव्हर्सिटी अंतर्गत ज्यांना कॉलेज पाहिजे असेल त्यांनी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर अकोलाला जायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना परभणी युनिव्हर्सिटी अंतर्गत कॉलेज पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांनी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर परभणीला जायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना दापोली युनिव्हर्सिटी अंतर्गत कॉलेज पाहिजे असेल त्यांनी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर दापोली या विद्यापीठामध्ये जायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता स्पॉट म्हणजे काय, त्यानंतर त्याचा टाइम टेबल काय, आपल्याला किती पर्सेंटाईल आहे त्या वेळेमध्ये आपण किती तारखेला जायचं, त्याचबरोबर स्पॉट सेंटर, हे तिन्हींची तुम्हाला माहिती झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि आता आपण पाहणार आहोत की स्पॉटची जी काही प्रोसेस आहे ती संपूर्ण प्रोसेस ए टू झेड अगदी मराठीमध्ये एकदम डिटेल पाहणार आहोत. म्हणजे काय की तुम्हाला स्पॉट सेंटरला गेल्यानंतर काय करावं लागेल याची आपण इन्फॉर्मेशन थोडक्यात पाहणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला दिलेल्या तारखेमध्ये तुम्हाला नऊच्या आतमध्ये तुम्हाला स्पॉट सेंटरला उपस्थित राहायचं आहे. तर थोडं मागं पुढं झालं तरी चालत नाही, तुम्हाला दिलेल्या टायमिंगमध्येच तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. त्यामुळे घरून निघताना लवकर निघा. त्यानंतर तुम्हाला सोबत नेताना तुमचे संपूर्ण प्रथमतः जे फॉर्म भरताना तुम्ही डॉक्युमेंट्स यूज केले आहेत संपूर्ण डॉक्युमेंट्स ओरिजिनल तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. जर तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स जर अवेलेबल नसतील तर तुम्हाला स्पॉट राऊंडला तुम्ही एलिजिबल नसाल त्या दिवसासाठी. आणि बरेच विद्यार्थी हे लांबून लांबून येत असतात, त्यामुळे तुम्ही संपूर्ण सोबत नेताना ओरिजिनल डॉक्युमेंटचा संपूर्ण सेट तुम्हाला काय करायचं आहे, सोबत घेऊन जायचं आहे. तुम्ही सेंटरला गेल्यानंतर काय प्रोसेस आहे, तर सेंटरला गेल्यानंतर तुम्हाला नऊ वाजता तुम्हाला आत बोलवलं जाईल. तुम्हाला विद्यार्थ्यासोबत एक पालक तुम्हाला परमिशन असेल की एका पालक तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तो विद्यार्थी आतमध्ये जाऊन गेल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स तुमचे प्रथमतः व्हेरिफिकेशन होतील. तुमची खात्री केली जाईल की तुम्ही आणि ते डॉक्युमेंट्स एकाच विद्यार्थ्याचे आहेत, डम्मी कॅन्डिडेट नाहीये. त्यानंतर तुमचा फॉर्म चेक केला जाईल. फॉर्ममध्ये जर काही फॉर्म जर ऑन होल्ड असेल तर तुम्हाला स्पॉट राऊंडला तुम्ही एलिजिबल नसाल. तर तुमचा फॉर्म चेक केला जाईल, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यानंतर तुमच्याकडून एक प्रेफरन्स फॉर्म भरून घेतला जाईल. त्यावर दोन ते तीन कॉलेज तुम्हाला टाकायचे असतात. त्यावर तुम्हाला तुमचे चॉईस तीन कॉलेज टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला बाहेर पाठवलं जाईल आणि तुम्हाला अकरा वाजेपर्यंत वेट करावा लागेल. बारा वाजता बारा वाजता किंवा बारा वाजायच्या आत अकरा आणि बाराच्या मध्ये तुमचा जो काही स्पॉट राऊंडचा जो काही दिवस आहे त्याचा निकाल जाहीर केला जाईल आणि त्या लिस्टमध्ये तुम्हाला परत आतमध्ये बोलवलं जाईल आणि तुमचं अनाउन्समेंट केलं जाईल. फॉर एक्झाम्पल, माझं जर मी माझा स्पॉट राऊंडला मी गेलेलो आहे तर मला राऊंड लागल्यानंतर मला परत आतमध्ये बोलवलं जाईल आणि अनाउन्समेंट केलं जाईल की माझं नाव घेतलं जाईल आणि आपल्याला अलॉट झालेले दोन कॉलेज असतात त्यांची नावं अनाउन्समेंट केली जातील. तर तिथे आपल्याला चॉईस असतो की पाच ते दहा मिनिटांमध्ये आपल्याला ते कॉलेज चॉईस करायचं असतं.
तर तेथे तुम्हाला अलॉट झालेले संपूर्ण जे काही कॉलेजचे स्टाफ आहेत किंवा प्रिन्सिपल आहेत ते तिथे अवेलेबल असतात. तुम्ही त्यांच्याकडून तुमच्या त्या कॉलेजची इन्फॉर्मेशन तुम्ही कलेक्ट करू शकता किंवा तुमच्या पॅरेंट्ससोबत डिस्कशन करून तुम्हाला काय करायचं आहे त्या विद्यार्थ्यांना, म्हणजे तुम्हाला जे काही कॉलेज अलॉट झालेलं आहे तर ते अलॉट झालेल्या कॉलेजला तुम्हाला रिपोर्टिंग करायचे आहे. तुम्हाला रिपोर्टिंग केल्यानंतर तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे सबमिट करून तुम्हाला तुमच्या कॉलेजची फी भरायची आहे. तुम्ही तिथे भरू शकता किंवा तुम्हाला तुमच्या कॉलेजला जाऊन तुम्हाला ती फी पेड करावी लागेल. तर इत्यादी प्रोसेस संपूर्ण दिवसांसाठी सारखी असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना अतिशय कमी मार्क्स असणार आहे त्या विद्यार्थ्यांनी doctor B S K K V Dapoli university अंतर्गत जेवढे काही कॉलेज आहेत तिथे जरी तुम्ही ट्राय केलात तरी तुम्हाला कॉलेज चांगल्या पद्धतीने चांगल्यातलं चांगलं कॉलेज तुम्हाला भेटून जाईल. जर जे विद्यार्थी बी एस के के व्ही दापोलीला येणार असतील तर त्या विद्यार्थ्यांना मी तिथे स्वतः अवेलेबल असतो, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज करून या, तुम्हाला तुमच्या कॉलेजची तुम्ही नाव सांगा, मी तुम्हाला ते कॉलेज अलॉट करून देण्याचा पूर्ण शंभर टक्के फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला प्रयत्न करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि ज्या विद्यार्थ्यांना राहुरी विद्यापीठामधील कुठलेही एक कॉलेज चालत असेल अशा विद्यार्थ्यांनी मेसेज करा, त्या विद्यार्थ्यांना देखील राहुरीमधील कुठलंही एक कॉलेज त्यांना अलॉट करून दिलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, एवढीच प्रोसेस होती. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्मच भरला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी तर काय, तर त्यांसाठी इन्स्टिट्यूट राऊंड असणार आहे, त्याला डोनेशन भरावं लागतं. परंतु आपल्याकडे असेही काही कॉलेज आहेत की ज्यांना विदाऊट डोनेशन ऍडमिशन आजही होतं. तर त्या तुम्हाला जर इन्स्टिट्यूट राऊंडने जर ऍडमिशन घ्यायचं असेल, तुम्ही फॉर्मच भरला नाही परंतु तुम्हाला ॲग्रिकल्चर करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माझा नंबर घ्यायचा आहे आणि तिथून मला मेसेज करायचा आहे की सर मला इन्स्टिट्यूट राऊंडला ऍडमिशन घ्यायचं आहे, तुम्हाला आहे त्याच फीजमध्ये तुम्हाला कॉलेज अलॉट करून देण्याचं काम मी करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण Spot round समजला असेल. आणि स्पॉट राऊंडला जी काय स्कॉलरशिप असते, तर स्कॉलरशिप म्हणजे काय, तर तुमची जी काही पन्नास टक्के फी माफ होते तर ती तुम्हाला स्कॉलरशिप येते. तुम्हाला तुमचं जरी कॅप राऊंडने जरी ऍडमिशन झालं किंवा स्पॉट राऊंडने जरी ऍडमिशन झालं तरी तुम्हाला स्कॉलरशिप ही येत असते. जे काही विद्यार्थी आहेत एस सी कॅटेगरीवाले त्यांना हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप असते, ओबीसी आणि एस सी बी सी किंवा ई डब्ल्यू एस ला फिफ्टी पर्सेंट स्कॉलरशिप असते. तर विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिपचा तुमचा प्रॉब्लेम्स किंवा तुमचे काही डाऊट असतील ते क्लिअर झाले असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. पुढील नवीन व्हिडिओ आपला असणार आहे इन्स्टिट्यूट राऊंडचा, तोही त्याची सुद्धा ए टू झेड संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण आपल्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, Spot round म्हणजे नक्की काय आहे, त्याची प्रोसेस काय आहे, कुठे जायचं, काय काय सोबत घेऊन जायचं, हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहिलं. Thank you.